नमस्कार मित्रांनो, मराठ्यांची शहाण्णव कुळं ही मराठ्यांच्या शहाण्णव कुळाची माहिती देणारी व्हिडिओची शृंखला आपण गेल्या वर्षी सुरुवात केलेली होती. तर काही कारणास्तव ही शृंखला खंडित झालेली होती. गेल्या काही दिवसापूर्वी एक शॉर्ट व्हिडिओ बनवून मी आता आपण हे पुन्हा कंटिन्यू करणार आहोत याची माहिती दिलेली होती. तर त्यानुसार आत्ताचा जो व्हिडिओ आपण घेणार आहे ज्या कुळाचा, ते कुळ म्हणजे निकम कुळ आहे. आता निकम कुळ हे मूळचं सूर्यवंशी आहे, ज्याला रघुवंश म्हणून सुद्धा ओळखलं जातं. प्रभू श्रीरामचंद्रांचं जे कुळ आहे सूर्यवंश, त्याच कुळामधले त्यांच्या आधीच्या काही पिढ्यातला एक राजा होता, राजा कुवलयाश्व, त्यांच्याच वंशातली ही शाखा आहे. आणि हे कुळ राजपूत आणि मराठा अशा दोन्हीही ठिकाणी आढळतं. आता त्यांची आपण हे आज माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी अनिल निकम आणि आज आपण या निकम कुळाची माहिती बघणार आहोत. आता मागाशी सांगितल्याप्रमाणे सूर्यवंशी किंवा रघुवंशी म्हणून अशी ओळख आहे. तर हे निकम कुळ आहे हे कट्टर शिवभक्त आहे, परमगो भक्त आहे. आता ह्याला पुरावा काय, तर जे ह्यांचं राजचिन्ह आहे, निकमांचं मूळ राजचिन्ह आहे, त्या राजचिन्हामध्ये भाला आणि तलवार असे क्रॉसमध्ये दाखवले आहेत आणि त्यामध्ये शिवलिंग एक आहे आणि त्याचबरोबर सवत्स गायसुद्धा आहे. तर सवत्स गाय म्हणजे वासरासहित गायसुद्धा आहे. आणि ह्यावरूनच आपल्याला पुरावा, सबळ पुरावा मिळतो की निकम हे कुळ हे परमगोभक्त किंवा परमशिवभक्त आहे. आता निकमांच्या राज्यांच्या विषयी माहिती घ्यायला गेलं तर इसवी सनाच्या सातव्या आणि आठव्या शतकामध्ये हे निकम कुळ हे प्राचीन काळातला भारत जो होता, जो अखंड भारत, त्याचा जो भाग होता काबूल, कांदाहार, अब हे सध्याच्या अफगाणिस्तानमध्ये येतं. तर त्यावेळेस अखंड भारत होता, त्या त्या ठिकाणी काबूल, कंदाहार, गजनी आणि इराणच्या काही भागामध्ये त्या काळात निकमांचं सत्ता केंद्र होतं, राज्य होतं. त्याचबरोबर त्यानंतर राजपुतानामध्ये, राजस्थानामध्ये राजपुतानामध्ये सुद्धा त्यांचं त्यांचं राज्य होतं जयपूरच्या ठिकाणी, आभानेरच्या ठिकाणी आणि उत्तर प्रदेशच्या ठिकाणी पण काही ठिकाणी त्यांची राज्य होती. त्या काळातला एक प्रसिद्ध सम्राट, राजपूत सम्राट बाप्पा रावळ यांच्याबरोबर ह्या निकम कुळांचं रोटीबेटीचं व्यवहार होते. तसं प्रत्येक राजघराण्याचं दुसऱ्या मातब्बर घराण्याशी रोटीबेटीचं व्यवहार असते, तसं हे निकमांचंही होतं. आता त्याचबरोबर श्रीवत्स म्हणजे श्रावस्ती, जे बौद्धांच्या काळात नंतर प्रसिद्ध झालं राज्य श्रावस्ती, श्रावस्ती असेल, जयपूर असेल, ही प्रसिद्ध शहरंसुद्धा ह्या निकम कुळातल्याच राजांनी वसवलेली आहेत. तसे पुरावेसुद्धा आहेत. भागवत पुराणामध्ये ह्या निकमांच्या कुळांची वंशावळ दिलेली आहे. प्रभू श्रीरामचंद्रांच्या आधीचा राजा कुवलयाश्व हा यांचा मूळ पुरुष मानला जातो. त्यानंतर बरीचशी कुळं होत गेली. सम्राट निकुंभाला आणि या सम्राट निकुंभाच्या नावावरूनच हे निकम कुळ प्रसिद्ध झालं. ती शाखा एक सेपरेट झाली, अलग झाली आणि त्याच नावानं ती प्रसिद्ध होऊन पुढं संपूर्ण भारतभर बऱ्याच ठिकाणी त्यांनी सत्ता केंद्र स्थापन झाली केली. आता ह्यांचं गोत्र म्हणलं शोधायला गेलं तर यांचं गोत्र वशिष्ठ आहे, त्यांचं विजयशस्त्र खंजीर आहे. त्याचबरोबर देवक त्यांचं कळंब आहे. वेद ह्यांचा वेद हा यजुर्वेद आहे. निशान यांचं निशाणावर ध्वजस्तंभी हनुमान आहे, मारुती आहे.
ह्यांचा अश्व म्हणजे घोडा हा पिवळा वारू आहे. वारू हे सुद्धा घोड्याचाच एक समानार्थी शब्द आहे. आणि ह्यांचा मंत्र आहे तो सूर्य गायत्री मंत्र आहे तो आहे. यांची मूळ गादी पाहायला गेलं तर राजस्थानमधील मगाशी सांगितलं राजपुताना, त्या राजस्थानमधील अलवर, जयपूर ह्याच्या ठिकाणची आभानेर, ज्याला आभारण किंवा आभानेर असं सुद्धा म्हटलं जातं. आणि कर्नाटकमध्ये सैंदत्ती तिथंसुद्धा आहे. त्याचबरोबर त्या निकम कुळातल्या राजांनी वेगवेगळ्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपली सत्तास्थानं स्थापन केली, राज्य भोगली. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे अफगाणिस्तान आणि इराणच्या काही भागावर काबूल, कंदाहार, गजनी अशा बऱ्याचशा ठिकाणी त्यांची राज्य होती. इसवी सनाच्या आठव्या शतकाच्या टायमिंगला त्यांचं राजस्थानमध्ये राज्य होतं. उत्तर प्रदेशमध्ये त्याच कालखंडामध्ये गाजीपूर, मऊ, बलिया, जानपूर, फरुखाबाद, हरदोई, आझमगड आदी बऱ्याचशा मोठ्या भूभागावर यांचं वर्चस्व होतं. आता त्यांची कुलस्वामिनी किंवा कुलदैवत पाहायला गेलं तर त्यांचं कुलदैवत कुलस्वामी हा भगवान शिव आहे. त्याचीच वेगवेगळी रूपं वेगवेगळ्या प्रदेशामध्ये त्यांचे पाहायला मिळतात. जसं महाराष्ट्रामध्ये त्यांचं ज्योतिर्लिंग आहे, आणखी कुठल्या कुठल्या ठिकाणी असंच कुठल्या कुठल्या त्यांचं सिद्धनाथ वगैरे हे भगवान शिवाची रूपं आहेत तीच पाहायला मिळतात. आणि कुलस्वामिनी पाहायला गेलं तर पार्वती मातेची जी शक्ती शक्तीची प रूपं आहेत ती वेगवेगळ्या प्रदेशानुसार वेगवेगळी पाहायला मिळतात. जसं उत्तर भारतामध्ये कालिका माता पाहायला मिळतं, महाराष्ट्रामध्ये रेणुका माता आहे, जोगेश्वरी माता आहे, तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, ही ह्यांच्या कुलस्वामिनी आहेत. त्याचबरोबर इसवी सनाच्या आठव्या शतकामध्ये ह्या निकम कुळाची दोन राज्य होती. कुठं कुठं होती तर राजपुतानामध्ये मी सांगितलं त्याप्रमाणे उत्तर भारतामध्ये ते मिळून एक होतं आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्राचा जो भाग आहे खानदेश, त्या भागामध्ये ह्यांचं खूप मोठं राज्य होतं. तर त्यांच्या राज्याचे एवढे मोठे भूभागावर राज्य होतं म्हणजे काहीतरी पुरावे सापडतीलच, सापडले असावेतच. तर तसेसुद्धा पुरावे आहेत जे ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला शक्य नाही, पण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या निकम कुळाच्या महाराष्ट्रामधलं योगदान काय होतं, कोणकोणत्या राजांच्या बरोबर ह्यांनी सहाय्य केलं, योगदान दिलं, ह्यांचे शिलालेख कुठं कुठं सापडले, कोणकोणत्या ठिकाणी ब्राह्मणांना ह्यांनी अग्रहार गावं इनाम दिली, त्याचबरोबर शहाजीराजांच्या काळातलं ह्यांचं स्वराज्याच्या काळातलं योगदान काय, शिवाजीराजांच्या काळामध्ये ह्यांचं योगदान काय होतं, भूमिका काय होती, शिवाजीराजांच्या काळाच्या नंतर छत्रपती शंभूराजे, राजाराम महाराज किंवा त्यांच्यानंतरच्या काळात आजपर्यंत यांचं योगदान काय राहिलं आहे आपल्या देशभक्तीबाबत, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आवर्जून सांगणार आहोत आणि तुम्ही आवर्जून पुढच्या व्हिडिओची वाट पहा. धन्यवाद. जय शिवराय.